काय नाव आजी?
मुक्ताबाई दौलत कांबळे.
बर, किती जण तुम्ही भाऊ बहीण सगळे? भाऊ बहीण
भाऊ बहीण किती तुम्ही? बहिणी बहिणी भाऊ किती?
बहिणी चार, भाऊ दोन, आई वडील होती.
चार. बर बर
मग आई मागल्या चार वर्षात दीड वर्षानं वा- वारली.
बर. मग शाळेला गेलता का तुम्ही पहिले पूर्वी?
नाही नाही,
मग आता किती वय आहे?
एकशे दोन
आता एकशे दोन.
बर, नातू पण तू किती आहे?
दोन नातू आहेत, लेकीची चार पाच आहे ती आणि चार लेकी आहेत त्या.
हम्म. बर बर. मग आता त्या आजार काय काय तुम्हाला? बीपी शुगर काय आहे का?
नाही नाही, काय नाही, ऑपरेशन नाही, पिशवी नाही, फक्त एक गुडघा दुखतो या, काय नाही.
बर. बाकी दुसरं काय आजार नाही? काम काय काय करता आता?
काम करते आपली बसल्या बैठकीचं काय बी.
बर
हा, मकाची कणसं सोलते, भुईमुगा शेंगा फुडती,
बर
टमाटे निवड,
कोंबड्या नजर राखती, अंडी काढती.
बर बर.
टमाटे निवडती.
हा हा, टमाटर निवडती, टमाटर अजून निवडती, पन्नास पन्नास साठ साठ कि किरेड.
हां. बर बर. टमाटे.
हा, तीन जागी चार जागी करायचं खुत, तेवढं किरेड घ्यायचं आणि तेवढं निवडायचं.
बर बर. किती वाजता उठता सकाळी?
सकाळपारी उठते की मी पाचला उठते.
बर, अजून बी का आता सगळं पोरं नातू सगळे सुना आहे, मग काय झोप वाटत नाही का?
हा, पाचला असा आंघोळ.
आराम करू वाटत नाही का?
नाही, झोपच येत नाही, झोप येत नाही, उलट झोपल्यामध्ये अंग दुखत या.
बर बर. पहिला तुमचा काळ कसा होता पहिले?
पहिला लय गरिबी होती, लय म्हणजे लय गरिबीची.
बर. हम्म.
लोकांचं खुरपानं टुरपानं करून लोकांची राणी केली, फुटफटकरी केली, हिरीवर केलं.
हां. बर बर. आता सगळं घरात सगळं आहे व्यवस्थित?
आता आनंद आहे आता मला.
बर
मालकाला तेवढा बघायला मिळाला नाही, हालात दिवस गेलं त्यांचं, मालकालाच मिळाला नाही.
बर बर बर
माझा लय आनंद आहे.
बर
चार लेकी बी कौतिक करते त्या, लोक तर करतो, सुनबाची आहे करते, नाचून बी करते.
बर बर बर. सगळे सांभाळता?
हा.
आणि कसं सांभाळता तुम्ही आईला? एकशे दोन वर्ष वय.
एकशे दोन वर्षे.
हम्म.
अ, माझ्या आईमुळं, आई जिवंत आहे म्हणून माझा प्रपंच हाय लेवलला आहे.
हम्म. हम्म. आई वडिलांची सेवा ही ईश्वर सेवा.
आईच्या रोज मी सकाळी रोज सकाळी मी स्वतः आंघोळ, मी पहाटे चारला उठतो, झाडलोट करतो, धारा काढतो.
हम्म. हम्म.
आई माझी सहाच्या अगोदर आंघोळ करते. ती तोंडामी म्हणते मी सहाच्या अगोदर आंघोळ करते आणि खरोखरच करते.
बरोबर, हां. हम्म.
करते.
हे म्हणजे ते आहे म्हणून आमचा पाच जणांचा प्रपंच अगदी सुखी समाधानी सगळ्यांचा आहे. माझं भाचं सगळे सुखी समाधानी आहेत, माझ्या मुली सुखी समाधानी आहेत, माझ्या बहिणी सुखी समाधानी आहेत आणि मी सुखी समाधानी आहे.
हम्म. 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 ओके.
फक्त माझ्या ओनली वन आईच्या आशीर्वादामुळं.